तर पुन्हा एकदा आपण मुंबईमध्ये आलेलो आहोत, लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आलेले आहोत आणि त्यासाठी बोलण्यासाठी म्हणून आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल हे जोडले गेलेले आहेत. महेंद्र, लालबागचा राजा हा आता गिरगाव चौपाटीवर पोहोचलेला आहे, शिवाय इतर देखील गणेश मंडळामधले गणपती गिरगाव चौपाटीवर पोहोचता आहेत. तुम्ही सध्या कुठे आहात आणि काय सध्या तिथलं वातावरण आहे?
मी सध्या जान्हवी गिरगाव चौपाटीवर उपस्थित आहे. इथे GanpatiBappaMorya, पुढच्या वर्षी लवकर या, ही शान कोणाची, लालबागच्या राजाची अशा गजरात आज जगातील, महाराष्ट्रातील आणि मुंबईतील कानाकोपऱ्यातील भक्त हे बाप्पाला निरोप द्यायला, लालबागच्या राजाला निरोप द्यायला आज गिरगाव चौपाटीवर दाखल झाले आहेत. तब्बल 20 तास ही जी मिरवणूक आहे ती या परिसरात येण्यासाठी लागली आहे आणि काही वेळापूर्वीच लालबागच्या राजाचं इथे आगमन झालंय. सकाळी रविवारी म्हणजे काल 11 वाजता बाप्पा मंडपातून निघतो, तो विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी मार्गस्थ होतो.
जी
हा लालबागचा राजा लालबाग भारत सिनेमा, लालबाग चिंचपोकळी, बकरी अड्डा, भायखळा रेल्वे स्थानक पश्चिम, Clare road, Nagpada, Duncan road, दोन टाकी, Kumbharwada, Sutar Galli, Madhav Baug, CP tank, VP road, opera house असा प्रवास करून हा बाप्पा गिरगाव चौपाटीवर दाखल होतो.
जी
यंदा राजाच्या विसर्जन मिरवणुकीला हे अंतर पार करण्यास 20 तास लागले आहेत आणि काही वेळापूर्वीच आता इथे बाप्पांना पाहण्यासाठी जे भक्त आले होते तेही मोठ्या प्रमाणात आहे. अलोट अशी गर्दी आहे, अथांग असा जो जनसागर आहे जो बाप्पांना बघायला आलाय, इतकं विहंगम दृश्य आहे. आणि त्याचबरोबर इथे मोठे मोठे गणपती जे अजूनही विसर्जनासाठी आले आहेत त्यांच्याही भक्तांची खूप गर्दी आहे इथे. सध्या आरतीसाठी लालबागच्या राजाला थोडं पुढे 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 सरकवत इथे थोड्या वेळात लालबागच्या राजाची आरती होईल.
जी
त्यानंतर तराफ्यावर बसून बाप्पाला खोल समुद्रात नेऊन तिथे विसर्जन केले जाईल.
जी
इथे कोळी बांधवांच्या ज्या घोड्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात लागल्या आहेत, कारण तो त्यांचा मान आहे आणि त्यांना तो मान दिला जातो. लालबागच्या राजाला निरोप देताना गणेश भक्त भावूक झाले आहेत. 10 दिवसांच्या पाहुणचारानंतर साश्रू नयनाने बाप्पाला विसर्जनासाठी तळपायावर बसून विसर्जनासाठी पुढे समुद्रात नेला जाईल.
जी
GanpatiBappaMorya, पुढच्या वर्षी लवकर या. आणि बाप्पांनी, या लालबागच्या राजांनी भक्तांच्या मनातली ही जी भावना आहे ती नक्कीच आपण म्हटलं तर ऐकली असेल, हाक ऐकली असेल, कारण बाप्पा हे पुढच्या वर्षी नक्कीच लवकर येणार आहेत. बाप्पा हे पुढच्या वर्षी 27 ऑगस्टला त्यांचं आगमन होणार आहे.
जी
त्यामुळे लालबागचा राजा हा जो बाप्पा आहे नवसाला पावणारा असतो, त्याचं जे शान आहे त्याची ती त्यांचं ब्रीद वाक्य आहे, ही शान कोणाची, लालबागच्या राजाची। आणि गेल्या 10 दिवसामध्ये पाहिलं तर राजकीय आणि सेलिब्रिटी नेते हे आणि बॉलिवूड तारे तारक हे लालबागच्या राजाच्या मंडपात जाऊन गणपतीचं दर्शन घेत होते, लालबागच्या राजाच्या चरण स्पर्श करत होते। नवसाची रांग ही यंदा तितकीच मोठी होती, मुखदर्शनालाही तेवढीच गर्दी होती। यंदा अंबानी कुटुंबियांनी लालबागच्या राजाला हा सोन्याचा मुकुट दिला, तो 16 कोटी रुपया, 16 किलोचा आणि 20 कोटी रुपयाचा असं म्हटलं जात आहे।
जी
यानंतर अनंत अंबानी आत्ताच काही वेळापूर्वी लालबागच्या राजाच्या दर्शनालाही पहाटे आले। पाहिलं तर हे दृश्य जान्हवी विहंगम दृश्य या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी जे भक्त आहेत ते साश्रू नयनानी GanpatiBappaMorya याचा गजरात आज निरोप देणार आहेत, लालबागच्या राजाला निरोप देणार आहेत। लालबागचा राजा हा पुढच्या वर्षी लवकर येणार आहे आणि भक्तांच्या जी काय नवस असतील, मागण्या असतील त्या पूर्ण करणार आहेत। जान्हवी,
जी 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 महेंद्र, आपण खरंच बघतोय, तुम्ही जसं म्हणाला तसं ही विहंगम दृश्य आहे. अगदी गुलाबी रंगामध्ये सगळं रंगून गेलंय. बाप्पाचं देखील ते मनमोहक गुलाबी रूप आपल्याला पाहायला मिळतंय लालबागच्या राजाचा. आणि ही गर्दी जर बघितली महेंद्र तर खरंच असं वाटतंय की सतत धावणारी मुंबई कुठेतरी थांबलेली आहे आणि या सागरा सोबतच या सागराच्या किनारी एक जनसागर लोटलेला पाहायला मिळतोय महेंद्र.
नक्कीच जान्हवी, जर पाहायला गेलं तर मुंबई कधी कोणासाठी थांबत नसते, पण मुंबईतला हा जो गणेश उत्सव सण आहे हा इथले जे कार्यकर्ते असतील मंडळाचे ते दिवस रात्र अहोरात्र मंडळात बाप्पाच्या सेवेसाठी असतात आणि या एरियात जो या विभागात जो गणेशोत्सव साजरा होतो तो पाहण्यासाठी अख्ख्या देशातून, राज्यातून, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून लालबाग, परळ या मुंबईत या ठिकाणी येत असतात आणि इथे बाप्पाच्या दर्शनाला कुठलाही गणपती असो तेवढीच गर्दी असते आणि तेवढ्याच गर्दीमध्ये बाप्पाचं दर्शन व्हावं, मुखदर्शन व्हावं हीच एक भावूक इच्छा असते।
जी
आणि बाप्पाचं इतक्या दिवसांनी आज आपण सेवा चाकरी केली आहे, त्यांचं दर्शन घेतलंय, आपल्या ज्या नवस असतील, मागण्या असतील त्या बाप्पाला सांगितल्यात, आपली सुखदुःख आपली बाप्पाला सांगितली आणि आज बाप्पा ला भावूक हा क्षण आहे जो निरोप देण्याचा।
जी
म्हणजे बोलायला गेलं तर बाप्पा हा आपल्या घरातलाच असतो आणि तो 10 दिवस आपल्यासोबत राहतो आणि आज हा क्षण आहे तो निरोप देण्याचा, तो खूप भावूक असतो।
जी
अगदी काही लोक त्यांच्या डोळ्यातही पाणी येतं, काही लोक रडत असतात, बाप्पाच्या कानात सांगतात, बाप्पाचं जे मूषक जे वाहन आहे त्याला आपली व्यथा सांगत असतात। खरंच हे 10 दिवस बाप्पाची सेवा चाकरी केल्यानंतर बाप्पाला निरोप देण्याचे हे जे वेळ असते ही जी साधारणतः काही म्हणजे अक्षरशः बोलण्या जोगं नसतं, ते डोळ्यातून अश्रू साश्रू नयनांनी ते निघत असतं.
जी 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 महेंद्र जी बोला.
जाणवी
जी महेंद्र, आपण खरं तर बघितलं, हा आपण जर बघितलं, ही गर्दी जर पाहिली, एकंदरच काल मिरवणूक जेव्हापासून सुरू झाली आहे, म्हणजे लालबागच्या राजाच्या मंडळातून जसा गणपती बाहेर पडलेला आहे तिथपासून जी जी ही गर्दी आहे ती आत्ताही तशीच कायम आहे.
आता थोडं
कोणाच्याही चेहऱ्यावरती क्षीण दिसत नाहीये, मात्र जड अंतःकरण झालेलं आहे, साश्रू नयन झालेले आहेत, बाप्पाला भावपूर्णरित्या निरोप दिला जातोय, मात्र तरी देखील ही गर्दी मात्र कमी होताना दिसत नाही लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. आणि इतक्या 10 दिवसामध्ये आपण पाहिलं, 10 दिवसामध्ये सुद्धा काही कमी गर्दी नव्हती महेंद्र. या सगळ्या मंडळामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि आता सुद्धा तितकीच गर्दी, त्याच संख्येने माणसं इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हे एक शक्ती आहे जी बाप्पा आपल्या भक्तांना देतो.
जी
आपण पाहिलं असेल, हा सण फक्त 10 दिवसांचा नाही आहे, हा सण गेल्या मागील 3 महिन्यापासून हा बाप्पाच्या सेवेसाठी तिथे जो भक्त असतो, कार्यकर्ता असतो, तो सतत झटत असतो. बाप्पाची जी तयारी असते मंडपापासून, देखाव्यापासून, त्यासाठी दिवस रात्र हा जो भक्त असतो, कार्यकर्ता असतात, ते आपलं काम करत असतात आणि आपलं व्यवसाय करता करताही बाप्पाच्या मंडपात काम करत असतात. आणि बाप्पा कमीत कमी 10 दिवसाचा नसून तो 2 महिन्यापासून आपल्या सोबत असतो. जे बाप्पाचे कार्यक्रम असतात, विशेष करून पाद्यपूजन सोहळ्यापासून जी सुरुवात होते ती थेट आतापर्यंत विसर्जनापर्यंत एक वेगळंच शक्ती बाप्पा आपल्याला देत असतो.
जी
पाहिलं तर या बाप्पाला नवस फेडण्यासाठी या बाप्पाकडे जी काल सकाळपासून गर्दी झालेली होती, तब्बल जो प्रत्येकाचा मान असतो, कोळी बांधवांचा मान असतो, प्रथम आद्य नागरिक मानलं जातं त्यांना, त्यांच्यापासून ही सुरुवात होते. त्यांनी काल या ठिकाणी नृत्य गायन करून बाप्पाला विसर्जनासाठी मार्गस्थ होण्यासाठी रस्ता करून पुढे करून दिला जातो. एकंदरीत बाप्पा आज आपल्या बरोबर विसर्जनासाठी निघत असतो.
जी जी
पण आता बाप्पा पुढच्या वर्षी येणार हीच आपण एक भावूक अपेक्षा आणि एक आपल्या मनात लवकरात लवकर बाप्पा आपल्याकडे यावा हीच असते. जाणवी.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.